लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहराच्या विविध भागातून चोरलेल्या दुचाकी ग्रामीण भागात अत्यंत कमी किमतींमध्ये विकणाऱ्या दोघा अट्टल दुचाकी चोरट्यांना शहर गुन्हे शाखेच्या युनिट दोनच्या पथकानं अटक केली आहे. संशयितांकडून तेरा लाख पस्तीस हजाराच्या चोरलेल्या सतरा दुचाकी जप्त करण्यात आलेल्या आहे. विशाल मधुकर धांडे, मोहन शालिग्राम ढाके अशी अटक केलेल्या दोघा संशयितांची नावे असून त्यांच्याविरोधात धुळे जिल्ह्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल आहेत. गेल्या काही दिवसांपासून आयुक्तालय हद्दीमध्ये सातत्यानं दुचाकी चोरीला जाण्याचं प्रमाण हे वाढलेलं होतं. या संदर्भात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हे शाखांना तपासाचे आदेश दिलेले होते. त्यानुसार शहर गुन्हे शाखेच्या युनिट दोनचे पथक तपास करत असताना दोन दुचाकी चोरटे चोरीची बुलेट विक्री करण्यासाठी सिडको परिसरात येणार असल्याची खबर पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांना प्राप्त झालेली होती. त्यानुसार पथकानं सापळा रचून दोघा संशयितांना शिताफीनं ताब्यात घेतलं. पोलीस चौकशीमध्ये संशयितांनी शहरभरातून एक डझनपेक्षा देखील अधिक दुचाकी चोरी केल्याचं उघड झालं. यातील पाच दुचाकी या दोघांनी गेल्या पंधरा दिवसात चोरलेल्या आहेत. संशयितांकडून चोरीच्या तब्बल सतरा दुचाकी जप्त करण्यात आलेल्या आहेत. तर सदरची कामगिरी गुन्हे शाखेचे उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, उपनिरीक्षक संदेश पाडवी, सहाय्यक उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळी, बाळू शेळके, प्रशांत वालझाडे, शंकर काळे यांच्या पथकानं केलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.